नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण UPSCचं प्रिलिम्स PYQ analysis पाहिले अगदी 2011पासून 2024पर्यंत. तर त्यावेळेला तुम्हाला एक मी प्रॉमिस केलं होतं की UPSC प्रीच्या अगोदर तुम्हाला इंडियन पॉलिटीचे इम्पॉर्टंट टॉपिक्स किंवा जे प्रेडिक्शन्स आहेत तर मी त्याचं एक लेक्चर घेईन. तर ते आज आपण लेक्चर घेतो आहे. या लेक्चरमध्ये म्हणजे आत्ता 2011पासून 2024च्या PYQचा अभ्यास केल्यानंतर आणि वर्षात दीड वर्षातला करंट अफेअरचा अभ्यास केल्यानंतर इंडियन पॉलिटीवरती प्रश्न येण्याची जास्तीत जास्त शक्यता असणारे टॉपिक एकत्र केलेले आहेत. याच्यावरती प्रश्न येईलच असं मी 100% तर काय म्हणणार नाही, आला तर चांगलंच, परंतु एक अभ्यासाला तुमच्या दिशा मिळावी आणि अभ्यास करत असताना हे टॉपिक याच्यावरती जास्त भर द्यावा असं माझं मत आहे. कारण ज्यावेळेस आपण PYQचं ॲनालिसिस करत होतो UPSC prelims मुख्यतः पॉलिटीच्या विषयाचं, तर त्यावेळेसला एक प्रश्नांचा एक क्रम लक्षात आला की कोणत्या टॉपिकला UPSC जास्त महत्त्व देते किंवा कोणत्या टॉपिकवरती जास्त प्रश्न आलेले आहेत, त्याचा अभ्यास करून आणि या दीड वर्षामध्ये 1 ते दीड वर्षामध्ये करंट अफेअरचा अभ्यास करून हे महत्त्वाचे टॉपिक जे आहेत तर ते बाजूला काढलेले आहेत. जर काही या तुम्ही टॉपिकचा अभ्यास केला असेल वेल अँड गुड, नसेल केला तर याच्यात करंट ओरिएंटेड गोष्टी ॲड करून याचा थोडासा तुम्ही अभ्यास करू शकता. याच्यावरती प्रश्न येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. मी असं म्हणतोय येईलच हे च नाही मला जोडता येणार, कारण UPSCचा पेपर त्या लेवलचा सेट केला जातो हे लक्षात ठेवा. कारण तिथं प्रश्नांची क्वालिटी ही काय असते हे आपण PYQमध्ये पाहिलेलं आहे. परंतु तरीसुद्धा जे महत्त्वाचे टॉपिक्स मला वाटत आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं आणि मी तुम्हाला तसं PYQच्या सिरीजमध्ये प्रॉमिसही केलं होतं. तर त्याप्रमाणे आज आपण UPSC prelims 2025 Indian polity important topics आज आपण तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगणार आहे. याच्यावरती फोकस करा. आता हे ॲनालिसिस करताना किंवा हे इम्पॉर्टंट टॉपिक्स देताना कोणत्या टॉपिकवरून UPSC प्रश्न विचारला आहे हे मी त्याच्या पुढं दिले, म्हणजे कोणत्या वर्षी. पहिल्यांदा आहे संविधानिक चौकट, कॉन्स्टिट्युशनल फ्रेमवर्क. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी. मागच्याच वर्षी म्हणजे 2024ला याच्यावरती UPSCने प्रश्न विचारलेला होता आणि 2012ला. त्याच्या अगोदर मी तुम्हाला अत्यंत एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. संविधानाच्या अंमलबजावणीची आपण 75 वर्षे साजरी करतोय हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं संविधानाच्या निर्मितीवरती यावर्षी प्रश्न माझ्या मते अपेक्षित आहे. इव्हन तो UPSCला सुद्धा अपेक्षित असायला पाहिजे आणि MPSCला सुद्धा. बरोबर येते का लक्षात? तीन गोष्टींची 75 आपण यावर्षी साजरी करतोय. एक, भारताच्या संविधानाची अंमलबजावणी.
2, सुप्रीम कोर्टाची निर्मिती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आणि 3, निवडणूक आयोगाची स्थापना होऊन 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामुळं या 3 गोष्टींवरती मागचे PYQ कराच करा. याशिवाय करंट ओरिएंटेड जो काय महत्त्वाचा डाटा आहे तर तो सुद्धा करून ठेवा, कारण UPSC तुम्हाला करंट आणि जो तुमचा बेस आहे पॉलिटीचा तो ॲड करून एखादा प्रश्न विचारू शकते. फॉर एक्झाम्पल, सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत जर का विचार केला तर न्यायदेवतेची मूर्ती जी होती तर तिच्या डोळ्यावरची पट्टी काढली आहे, हातात संविधान दिले, हा एक मोठा बदल आहे. आता याच्यावरती तुम्हाला आर्ट अँड कल्चरच्या अँगलने सुद्धा प्रश्न विचारू शकतो की ही न्यायदेवतेची मूर्ती आली कुठून. ओके, याच्यानंतर मग संविधान हातात दिले आणि संविधानाच्या अंमलबजावणीचे आपण 75 वर्ष सेलिब्रेट करतोय, त्यामुळे संविधानाच्या निर्मितीबद्दल सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे संविधान हा टॉपिक पर्टिक्युलर महत्त्वाचा आहे. येते लक्षात, समजलं? त्याच्यानंतर ह्या संविधानाच्या चौकटीतच पहिला मुद्दा जो होतो तो ऐतिहासिक पार्श्वभूमीचा, हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडचा. त्याच्यात 1857 पर्यंतचे कायदे, 1858च्या नंतरचे कायदे, त्याच्यामध्ये 1935चा कायदा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हा ॲक्ट करून घ्या. भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा 1947, ह्या ज्या महत्त्वाचे जे 4-5 कायदे आहेत तर ते व्यवस्थितपणे करून घ्या. ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला टॉपिक संविधानाच्या वैशिष्ट्यावरती 2017, 18, 19, 22 आणि 24, म्हणजे 11 ते 24पर्यंतचा विचार केला तर 5 वर्ष या संविधानाच्या वैशिष्ट्यावरती प्रश्न आलेले आहेत. म्हणजे फ्लेक्झिबल, ताठर, लवचिक, एकेरी, सर्वात लिखित मोठं संविधान, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करून घ्या. कुठल्या काय म्हणतो आपण त्याला, कुठल्या विभागात कुठला घटक आहे हे लक्षात ठेवा आणि त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ओके, उदाहरणार्थ भाग 20 जो आहे तर कलम 368 ते घटनादुरुस्तीचं कलम आहे. कोणत्या भागात कोणती कलम आणि कोणत्या तरतुदी इन्क्लूड आहेत तर ते व्यवस्थितपणे करून घ्या. याशिवाय संविधानात किती भाग आहेत, किती कलमं आहेत, किती परिशिष्ट आहेत याच्यावरची वेगळी लेक्चर्स तुम्हाला आपल्या भारतीय संविधान या लेक्चर सिरीज अंतर्गत सापडतील, ती सुद्धा न विसरता पाहून घ्या, त्याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर प्रस्तावना अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. प्रस्तावना म्हटल्याबरोबर तुम्हाला त्या 3-4 केस लक्षात आल्या पाहिजेत की ज्याने प्रस्तावना हा राज्यघटनेचा भाग आहे. LIC of India केस असेल, केशवानंद भारती केस असेल, या दोन महत्त्वाच्या केस त्याच्यातल्या त्यात आहेत, गोलकनाथ केस असेल. याच्यानंतर 42व्या घटना दुरुस्ती लक्षात ठेवा की ज्या घटना पहिल्यांदा या प्रस्तावनेत दुरुस्ती करण्यात आली आणि त्याने 3 शब्द जे आहेत तर या प्रस्तावनेत जोडण्यात आणलेले आहेत. आणि याच्यावरती 17, 18, 19 आणि 20 सलग 4 वर्ष या प्रस्तावनेवरती प्रश्न आला होता. 21, 22, 23 आणि 24 हा 4 वर्ष प्रस्तावनेवरती प्रश्न आला नव्हता. त्याच्यामुळं ह्या संविधानाच्या चौकटीतला प्रस्तावना हा एक हॉट टॉपिक असल्याचं आपल्याला दिसतंय. ओके, त्याच्यानंतर आहे राजकीय व्यवस्था, संघराज्य शासन आणि संसदीय पद्धती, याचा थोडासा अभ्यास करून घ्या. 15, 17, 20, 22 आणि 23 याच्यावरती पुन्हा एकदा प्रश्न येण्याची शक्यता मला थोडीशी कमी वाटते, कारण 23ला झाला आहे, 23ला आला आहे, 24ला आला नव्हता. परंतु या प्रस्तावनेवरती मला थोडीशी दाट शक्यता वाटते. प्रस्तावनेचा क्रम लक्षात घ्या, स्वातंत्र्याचा क्रम, न्यायाचा क्रम, त्याच्यातल्या तारखा, त्याच्यातनं आपण काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, ह्या थोड्याशा गोष्टी प्रस्तावनेच्या बाबतीत लक्षात ठेवा. ओके. त्याच्यानंतर संविधानाची वैशिष्ट्ये, मूलभूत हक्कात तुम्हाला कलम आणि मूलभूत हक्कांशी संबंधित खटले. बघा कलम 19 नुसार आत्ता सध्या वेगवेगळे खटले जे आहेत तर ते चर्चेत आहेत, वेगवेगळे सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय आहेत तर ते चर्चेत आहेत, ते थोडेसे करून घ्या. आणि कलम, ओके, जे महत्त्वाचे कलम आहेत, तर आर्टिकल 21 तर आहेच आहे, परंतु जो स्लॉट आहे 14 ते 18 वगैरे, तर हे सगळे स्लॉट व्यवस्थितपणे करून तुम्ही घ्यायचे आहेत. 15, 17 आणि 24ला त्याच्यावरती प्रश्न विचारला होता. लगेच फंडामेंटल राईट्सवरचा 25ला प्रश्न रिपीट होईल का याच्यावरती मात्र क्वेश्चन मार्क आहे, परंतु करून घ्या कारण सध्या चर्चेत आहे. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व DPSP अत्यंत महत्त्वाचा भाग, कोणत्या भागात आहेत, ओके, काय काम करतात, बरोबर. याच्यामध्ये राज्यसंस्थेची भूमिका काय आहे ह्याला थोडा NCERTचा टच देऊन तुम्ही ते वाचलंच असेल ते थोडंसं रिवाईज करा. 15, 17, 19, 20 आणि 21 जवळजवळ 5 वर्षांनी याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर घटना दुरुस्ती भाग 20 कलम 368 ही किती प्रकारे घटना दुरुस्ती करता येते, 368मध्ये सांगितलेले 2 प्रकार तुम्हाला माहीत पाहिजे. एक 368चा बाहेरचा प्रकार आहे. महत्त्वाच्या मला घटना दुरुस्त्या वाटतात 42वी, 44वी आणि 100 नंतर 106पर्यंत 2023 106वी घटना दुरुस्ती की ज्याने संसदेत आणि विधानसभेत महिलांना आरक्षण मिळालेलं आहे, तर ती घटना दुरुस्ती आणि त्याच्याशी संबंधित असणारी कलमं की ज्या कलमात बदल करण्यात आला आहे ते एकदा व्यवस्थित करून घ्या. त्याच्यानंतर 2019, 23 आणि 24ला 3 वेळा याच्यावरती घटना दुरुस्तीवरती प्रश्न विचारला आहे. आता मला थोडासा हॉट टॉपिक वाटतोय. आणीबाणीविषयक तरतुदी प्रामुख्यानं याच्यात राष्ट्रपती राजवट 356 आणि 365 बद्दल अभ्यास करा. 17 आणि 18ला प्रश्न विचारला आहे, खूप जुन्या काळात प्रश्न विचारला, त्याच्यामुळे नवीन काळात विचारण्याची थोडीशी शक्यता आहे. त्याच्यामुळं आणीबाणीविषयक तरतुदी, राज्यपाल आणि राष्ट्रपतींची भूमिका हे थोडंसं वाचून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही संविधानाची 75 वर्ष आहेत, त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता थोडीशी निर्मितीवरती मला दाट शक्यता वाटते. संविधानाच्या निर्मितीची प्रक्रिया, संविधान सभा, वेगवेगळ्या समित्या, मसुदा समिती, सदस्य आणि अध्यक्ष, ओके, कोणती समिती कधी गठीत करण्यात आली, त्यांचं काम काय होतं, ह्या जोड्या लावायला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तुम्हाला माहिती आहे का आता ते 3 कॉलमच्या जोड्या लावायचा प्रश्न यायला लागला आहे. पहिल्यांदाच हे UPSCने असे प्रश्न विचारलेले आहेत, तर ते थोडंसं नीट करून घ्या, बरोबर. त्याच्यानंतर केंद्र सरकार, केंद्र सरकारमध्ये कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ, न्यायमंडळ आपण वेगळं पाहू. कार्यकारी मंडळात राष्ट्रपती आहे, त्याचे निवडणूक अधिकार, नकाराधिकार आणि त्याची कार्य. 2013, 18, 22 आणि 23 4 वर्ष सलग प्रश्न विचारला आहे. सध्या राष्ट्रपती एवढे चर्चेत नाही आहेत हे लक्षात ठेवा, त्याच्यामुळं ह्याचा अभ्यास किती करायचा जरा थोडंसं डोकं लावून तुम्ही ठरवा. पंतप्रधान सध्या चर्चेत आहेत, कारण याच वर्षी लोकसभेची म्हणजे मागच्याच वर्षी लोकसभेची निवडणूक झालेली आहे. लोकसभेची कितवी निवडणूक होती, हे कितवे पंतप्रधान आहेत, नरेंद्र मोदी माणूस म्हणून कितवे पंतप्रधान आहेत, हे थोडंसं लक्षात ठेवा.
ते तुम्हाला असे विचारू शकतात की पंतप्रधान भारताचे प्रत्यक्ष की अप्रत्यक्ष निवडून येतात, हे काही विचारू शकतात. ती UPSC शेवटी 2012 आणि 2015 नंतर पंतप्रधान या पदावरती पर्टिक्युलर प्रश्न आला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा अभ्यास करा. मंत्रिमंडळ लोकसभेची निवडणूक झाल्यामुळे चर्चेत आहे. मंत्रिमंडळ म्हणजे 2021ला त्यांनी मंत्र्यांच्या कॅटेगरीवरती प्रश्न विचारला होता, म्हणजे कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री. आणि त्यांनी चौथा एक हे केला होता प्रकार. खरं तर मंत्रिमंडळात तीनच मंत्र्याचे प्रकार आहेत, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री. चौथा काय प्रकार नव्हता. तर मे बी 21 नंतर प्रश्न आला नव्हता, त्याच्यावरती आत्ता प्रश्न येण्याची शक्यता आहे, कारण नवीन मंत्रिमंडळाची निर्मिती झालेली आहे, त्याच्यामुळे हा एक हॉट टॉपिक आहे. कायदेमंडळात हा संसदेची रचना, लोकसभा आणि राज्यसभा हा UPSCचा सगळ्यात आवडता टॉपिक आहे. याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न आलेले आहेत. म्हणजे लोकसभा राज्यसभेची रचना, त्याचे अधिकार, कार्य आणि अधिकारी. अधिकारी म्हणजे कोणते? सभापती, उपसभापती, राज्यसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, याच्याबद्दल जास्तीत जास्त प्रश्न आले आहेत. बघा 12, 17, 18 आणि 24. याशिवाय कायदेमंडळाची म्हणजे संसदेची कार्य, अर्थसंकल्प, कायदा निर्मिती प्रक्रिया, विश्वासदर्शक आणि अविश्वासदर्शक ठराव आणि त्याची प्रक्रिया, या सगळ्या गोष्टींवरती 12, 13, 14, 17, 20 आणि 24, म्हणजे बघा 3 आणि 3 6 आणि 4 10 प्रश्न जे आहेत तर हे याच्यावरती आलेले आहेत. आणि हा UPSCचा सर्वात आवडता टॉपिक आहे. आवडता इन the sense याच्यामध्ये काय म्हणतो आपण, घटक जास्त आहेत. म्हणजे लोकसभा वेगळा अभ्यासायचा आहे, राज्यसभा वेगळा अभ्यासायचा आहे, त्याची कार्यप्रक्रिया वेगळी अभ्यासायची आहे. मग लोकसभेच्या आणि राज्यसभेचे समान अधिकार किंवा दोघांना वेगवेगळे विशेष अधिकार याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. हा टॉपिक थोडासा नाही जास्त चांगला करून ठेवा. त्याच्यानंतर राज्य सरकार, काही राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी कोणाची असते? Election commission of India. त्या अनुषंगानं हे राज्य सरकार जे आहे तर ते थोडंसं महत्त्वाचं ठरते. जी फोकसवरती राज्य आहेत, उदाहरणार्थ महाराष्ट्र असेल, ओके, आणि इथले मुख्यमंत्री कोण आहेत हे थोडंसं लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. राज्यपाल सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण तमिळनाडूसारखं राज्य असेल की जिथं केंद्रातल्या सरकारच्या विरुद्ध सरकार सत्तेत आहे, तर तिथं राज्यपाल म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकार मारून सुद्धा ते त्यांच्याच मनाच्या पद्धतीनं कारभार करतायत, त्याच्यामुळे राज्यपालाचं पद जरा सध्या चर्चेत आहे. त्याच्या अधिकार, विवेक अधिकार, कार्य, कलम लक्षात ठेवा. 13, 14, 18 आणि 19ला त्याच्यावरती प्रश्न आला आहे. मुख्यमंत्री मागाशी सांगितल्याप्रमाणे 8 विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. नॉर्थ ईस्टमधले त्याच्यात राज्य आहेत, महाराष्ट्रासारखं मोठं राज्य आहे, त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. विधानसभेच्या स्थापनेवरती किंवा विधान परिषदेच्या स्थापनेवरती प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, कारण खूप दिवस झाले याच्यावरती प्रश्न आलेला नाही आहे. त्याच्यामुळं हे राज्य सरकार, मुख्यमंत्री, विधान परिषद आणि विधानसभा याच्याबद्दल थोडक्यात तुम्ही वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था, 73 आणि 74वी घटना दुरुस्ती तुम्ही बऱ्याच वेळेला वाचला असेल, थोडंसं ब्रशअप करा आणि ते व्यवस्थित वाचून घ्या. 73 आणि 74वी घटना दुरुस्ती 1992, 1993ची त्याची अंमलबजावणी, त्याच्यातल्या वेगवेगळ्या तरतुदी, कुठलं परिशिष्ट जोडण्यात आलं, कुठला भाग जोडण्यात आला, कोणत्या भागात किती विषय आहेत ते एकदा व्यवस्थित करून घ्या. प्रश्न त्याच्यावरती विचारला जाऊ शकतो, कारण बरेचसे दिवस झालं महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आरक्षणाच्या मुद्द्यामुळे झालेल्या नाही आहेत. ओके, म्हणजे जवळजवळ 4 ते 5 वर्ष झालं. त्याच्यामुळं हा प्रश्न मे बी सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहे आणि त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर न्यायव्यवस्था हा सुद्धा UPSCचा आवडता टॉपिक आहे, जास्त प्रश्न आलेले आहेत आणि यावर्षी आपण भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेची 75 वर्षे साजरी करतोय, त्याच्यामुळे याच्यावरती प्रेडिक्टेबल क्वेश्चन बनू शकतो. सर्वोच्च न्यायालय, त्याच्यामध्ये अधिकार, कार्य, कलम कोणते कोणते आहेत, त्या न्यायाधीशांवरची महाभियोगाची प्रक्रिया आणि भारताचे नवे सरन्यायाधीश त्यांच्याबद्दल, म्हणजे पर्टिक्युलर UPSCने आत्तापर्यंत असं सरन्यायाधीशावरती प्रश्न विचारला नाही आहे, परंतु ओघानं आलेच सर्वोच्च न्यायालयाचे नवे सरन्यायाधीश, त्याच्यामुळे त्याच्यावरती प्रश्न बनू शकतो. ओके, थोडंसं पाहून घ्या त्यांच्याबद्दल, म्हणजे त्यांच्यावरती माहिती देणारं एक नवं लेक्चर आपण बनवलेलं आहे, ते तुम्ही पाहून घ्या. त्यांच्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे सरन्यायाधीशाबद्दलची. 16, 17, 19, 21 आणि 22 जवळजवळ 5 वर्ष त्याच्यावरती प्रश्न विचारलेला होता, बनू शकतो प्रश्न. उच्च न्यायालय, त्याचं न्यायशास्त्र किती आहे, रिट्स काढण्याचा अधिकार जो आहे उच्च न्यायालयाचा, तर तो सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारापेक्षा जास्त व्यापक आहे, त्याच्यामुळे कलम 32 आणि कलम 226 चांगली तयारी करून ठेवा. उच्च न्यायालयाचे अधिकार, त्याच्यातले न्यायाधीश, त्याची नियुक्ती कोण करतं, त्यांना काढून कोण टाकतं, संख्या कोण ठरवतं, हे सगळं तुम्ही एकदा बघून घ्या. 13, 18, 19 आणि 20 4 वेळा याच्यावरती प्रश्न आला आहे. 20 नंतर 24 पर्यंत 4 वर्ष काय प्रश्न आला नाही, बनू शकतो उच्च न्यायालयावरती प्रश्न. ओके, इतर घटक हे 75 वर्ष त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे आहेत, ते करून घ्या व्यवस्थित. त्याच्यानंतर इतर घटकांमध्ये जे संविधानिक आणि असंवैधानिक संस्था किंवा आयोग आहेत, त्याच्यामध्ये वित्त आयोग आहे, नीती आयोग आहे, मानवी हक्क आयोग आहे आणि माहिती आयोग आहे, हे चर्चेतले आहेत. याच्यावरती वारंवार आयोगाने प्रश्न विचारले. आणि निवडणूक आयोग 75 वर्ष सेलिब्रेट करण्यामुळे तो एक हॉट टॉपिक ठरतोय, त्याच्याबद्दल बघून घ्या. याशिवाय एखादा जर का नवीन आयोग, त्याला घटनात्मक दर्जा तर यावर्षी कुठल्या आयोगाला दिला नाही आहे, परंतु स्थापन केला असेल, त्याच्याबद्दल एखादी मीटिंग, एखादी बैठक, परिषद पार पडली असेल तर त्याच्याबद्दल थोडंसं वाचून घ्या, प्रश्न येण्याची शक्यता आहे. महत्त्वाची परिशिष्ट आहेत 5 आणि 6, म्हणजे सलग जर का तुम्ही पाहिलं UPSCने मागच्या 4-5 वर्षाचा अभ्यास केला तर परिशिष्ट 5 आणि 6 हे आदिवासी जमाती म्हणजे शेड्यूल ट्राईबशी संबंधित असणारे 2 परिशिष्ट आहेत, कंटिन्यू प्रश्न याच्यात आलेले आहेत. 7वं, 9वं आणि 10वं परिशिष्ट पक्षांतरबंदी, हे तुम्ही थोडंसं वाचून घ्या. 9वं परिशिष्टात कुठला, आता ते आरक्षणाचे बरेचसे मुद्दे बाहेर येतात, 9व्या परिशिष्टात टाका आणि फायनल आरक्षण करा अशी विविध राज्यांची मागणी आहे, त्याच्यामुळे तो टॉपिक एकदा चांगला करून घ्या. अभिजात भाषांना दर्जा दिला आहे, मराठीसारखी अभिजात भाषा, त्याच्यामुळे पुन्हा एकदा क्लासिकल लँग्वेजचा मुद्दा चर्चेत आला आहे, मे बी त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, कुठल्या परिशिष्टात किती भाषा आहेत, मग कुठल्याला क्लासिकल दर्जा कधी मिळाला, अभिजात दर्जा कधी मिळाला, तर ते थोडंसं पाहून घ्या.
कायदे सध्या 3 ते नवीन कायदे की ज्याच्यामध्ये त्याची नावं बदललेले आहेत, काही बदल करणार आहेत, ते थोडंसं पाहून घ्या. आणि वक्फ कायदा जो आहे तो सुद्धा चर्चेत आहे, त्याच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. तर हे काही इतर घटक आहेत की जे म्हणजे पर्टिक्युलर टॉपिकच्या बाहेर आहेत. संविधानिक आणि असंवैधानिक संस्थासुद्धा व्यवस्थितपणे करायच्या आहेत. तर अशा रीतीनं हे UPSC Prelims 2025साठी इंडियन पॉलिटीचे काही प्रेडिक्टेबल टॉपिक मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतर अभ्यास करता करता या टॉपिकवरती थोडंसं जास्त लक्ष द्यायचं आहे. याशिवाय आपल्या काही पर्सनल मेंटरशिप बॅचेसुद्धा अवेलेबल आहेत. PSR Optional, Mains paper 2 त्याच्यातला पॉलिटीचा section, polity NCERT textbook revision, essay writing आणि ॲन्सर रायटिंग ह्या सगळ्या पर्सनल मेंटरशिप बॅच आहेत. जर का कोणाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर फक्त नाममात्र फी आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्या बॅचमध्ये सहभागी होऊ शकता. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट केल्यानंतर सुद्धा तुमच्या कमेंटला रिप्लाय केला जाईल. आला लक्षात? तर जी लोक UPSCचा अभ्यास करतायत आणि प्रीचा पर्टिक्युलर अभ्यास करतायत तर त्यांच्यापर्यंत हे लेक्चर न विसरता पोहोचवा. एखादा दुसरा जरी मार्क वाढला तर तुम्ही इन किंवा आउट किंवा तुम्ही मेन्सला क्वालिफाय होणार की डिस्क्वालिफाय होणार हे ठरवू शकतं. त्याच्यामुळं चॅनलवरती जी पॉलिटीची PYQ series सुरू आहे UPSC प्रिलिमसाठीची, तर ती तुम्ही न विसरता पहा. तुमचं रिव्हिजन होईल. प्रश्नांची रचना 2011पासून 2024पर्यंत कशी बदलत गेली हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. याशिवाय विविध स्पर्धा परीक्षा अभ्यासासाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे आपलं VJSeStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म सध्या 5 सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJSeStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. लेक्चर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वप्रथम लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. आणि प्लीज UPSC करणाऱ्या प्रत्येक मराठी मुलापर्यंत हे लेक्चर पोहोचवा, हे तुमची मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ओके, तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.